Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
भारतीय सैन्य दलाचा प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकास अभिमान. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. कर्तव्यदक्ष सैनिकांच्या सन्मानार्थ मिरजेत तिरंगा यात्रेस उदंड प्रतिसाद. माजी सैनिक, शालेय विद्यार्थी, महिला, माता भगिनी यांची उपस्थिती लक्षणीय. सीमेवर रक्षण करणारे व देशासाठी प्राणपणाला लावून लढणारे भारतीय जवान, देशाचे संपूर्ण सैन्य दल यांचा प्रत्येक राष्ट्रप्रेमी नागरिकाला अभिमान असून या सर्वांचे आपण ऋणी आहोत. आपल्या कर्तव्यदक्ष सैन्यदलाने दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देऊन ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले व त्यांच्या पराक्रमाचे कौतुक करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मिरजेत आज तमाम राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली व त्यास नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, असे प्रतिपादन माजी पालकमंत्री मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज येथे तिरंगा यात्रेचा समारोप करताना केले. पहलगाम येथे पाकिस्तानातील दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर भ्याड हल्ला करून निष्पाप भारतीयांची हत्या केली. याचा बदला घेण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर आक्रमकपणे राबवून पाकिस्तानच्या हद्दीत घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले व दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला चांगलीच अद्दल घडवली. या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी होऊन पराक्रम करणाऱ्या भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ रविवारी दिनांक 18 रोजी मिरजेत भव्य अशी तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिकांनी या तिरंगा यात्रेस उदंड प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. हजारोंच्या संख्येने नागरिक या तिरंगा यात्रेत सहभागी झाले होते. मिरजेतील शिवतीर्थ येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस ज्येष्ठ माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व ऑपरेशन सिंदूरमध्ये हुतात्मा पत्करलेल्या जवानांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मिरजेत तिरंगा यात्रेची सुरुवात करण्यात आली. या तिरंगा यात्रेत देशासाठी सीमेवर लढणारे माजी सैनिक, शहरातील विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, RPI Athawale गट, जनसुराज्य शक्ती, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान, अखिल भारतीय मराठा महासंघ, हिंदू एकता आंदोलन, संस्कार भारती शिक्षक संघटना, रोटरी क्लब, Chemist and druggist association, व्यापारी असोसिएशन, सराफ असोसिएशन, रेशन दुकानदार असोसिएशन, IMAचे डॉक्टर्स, वकील असोसिएशन, महिला बचत गट, new English school, Matoshree Tanubai Khade English school, Alphonsa school, विविध गणेशोत्सव मंडळे व नवरात्रोत्सव मंडळे, ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यासह शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद, भारतमातेचे तैलचित्र असलेला रथ, NCCच्या गणवेशातील विद्यार्थी विद्यार्थिनी, गणवेशात असलेले माजी सैनिक आणि हाती तिरंगा घेतलेले शेकडो राष्ट्रप्रेमी नागरिक अशी भव्य तिरंगा यात्रा छत्रपती शिवाजी चौक येथून गणेश तलाव, सराफकट्टा, लक्ष्मी मार्केट, किसान चौक मार्गे शहर पोलीस ठाण्यासमोर आली व येथे तिरंगा यात्रेचा समारोप झाला. या ठिकाणी हुतात्मा पत्करलेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व सामूहिक वंदे मातरम म्हणून तिरंगा यात्रेची सांगता देखील करण्यात आली. या तिरंगा यात्रेत आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्यासह मकरंदभाऊ देशपांडे, प्रकाश मामा ढंग, दीपक बाबा शिंदे, समितदादा कदम, किरण राजपूत, पोपट कांबळे, श्वेतभैया कांबळे, सौ सुमिताताई खाडे, सुमतीताई खाडे, सुशांतदादा खाडे, डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, राजेंद्र नागरगोजे सर, मोहन वाटवे, पांडुरंग कोरे, गणेश माळी, निरंजन आवटी, सागर वडगावे, संदीप आवटी, काकासाहेब धामणे, चैतन्य भोकरे, वैभवदादा नवडे, अभिजित गौराजे, बाबासाहेब आळतेकर, जितेंद्र ढोले, सौ अनिता हारगे, आनंदा देवमाने, विलास देसाई, परशुराम चोरगे, आप्पा झांबरे, दत्ता भोकरे, ईश्वर जनवाडे, राज कबाडे, मिलिंद भिडे, शशिकांत वाघमोडे, डॉक्टर भालचंद्र साठे, महेश क्षीरसागर, सूर्यकांत शेगणे, अजिंक्य अंबर, अजिंक्य कुलकर्णी, CG Kulkarni, Shankaranna Isapure, Jaygonda Kore, Anil Harge, Omkar Shukla, Anil Rasal, Prasad Shanbhag, Vikram Patil, Mayur Naikwade, Vaibhav Yamgar, Raju Mane, Bhaiya Khadilkar, Shobhatai Gadgil, Latika Shegne, Supriya Joshi, Rupali Desai, Sadhana Mali, Anagha Kulkarni, Satish Shinde, Satish Todkar, Vijay Shinde, Prakash Jadhav, Shrikant Mahajan, Ravikant Salunke, Jitendra Khade, Bandopant Kulkarni यांच्यासह विविध पक्षाचे व संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते.